नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त असं पिठलं बनवलेलं आहे आणि हे पिठलं बनवण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ किंवा बेसन पीठ अजिबात घेतलेलं नाही. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे आणि हीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पिठलं बनवण्यासाठी मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी तुरीची डाळ मी 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 5-6 हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि एक छोटासा कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवरती थोडीशी आपल्याला मिरची ही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. अगोदर मी लसण ठेचून घेते, त्यानंतर मिरचीचा सुद्धा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता ही तुरीची डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर देखील ही डाळ वाटून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी याचं मस्त असं वाटण तयार करून घेते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ वाटून झालेली आहे. आता एका पातेल्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. यामध्ये 1 चमच हळद घालायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि पूर्ण हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पातळच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला पातळ हे बनवून घ्यायचं आहे. आता फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित असं तडतडू द्यायचं. त्यानंतर 1 चम्मच मोहरी घालायची आणि आपण जो कांदा घेतलेला आहे कट करून तो कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये लसण घालायचं आहे ठेचून घेतलेला आणि आता लसण आणि कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर रंग येईपर्यंत. तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर रंग आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे डाळ वाटून घेतलेली आहे ती डाळ घालायची आहे.
आता पातेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी यामध्ये घालते आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ असं हे झालेलं आहे, परंतु जसं जसं हे पिठलं शिजत जातं तसं तसं हे घट्टसर होत जाते. आता मंद गॅसवरती आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये यामध्ये आपल्याला चम्मचने असं फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटानंतर खूप घट्टसर हे आपलं पिठलं होत आहे. अगदी 3 ते 4 मिनिटानंतर मस्त असं घट्ट आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरतीच 2 ते 3 मिनिट आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं पिठलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा. ही पिठलं गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं किंवा चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खूप मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअर देखील करा. धन्यवाद.